विधानसभा निवडणुकीत आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात भाजपसह महायुतीला मोठे यश मिळवून दिले आहे. त्यामुळे तेथे मुख्यमंत्री त्यामुळे तेच मुख्यमंत्री व्हावेत अशी भाजपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची इच्छा असून मंगळवारी शहरात शिरीष बोराळकर यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलमंडीत गुलमंडीतील सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करून देवाला साकडे घातले.
तेच. राज्याला पुन्हा विकासाच्या दिशेने नेण्यासाठी तेच मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा बोराळकर यांनी यावेळी व्यक्त केली. शहर स सरचिटणीस महिला मोर्चाच्या भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष मनीषा मुंडे यांनी रक्ताने पत्र लिहून राज्याच्या मुख्यमंत्रिपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करावी अशी मागणी मंगळवारी सायंकाळी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांना हे पत्र पाठवण्यात आले. विधानसभा निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळालं. यात फडणवीस यांचा सिंहाचा वाटा आहे. लाडकी बहिणीसह अनेक कल्याणकारी योजना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून यशस्वीपणे राबवल्या. क्रांती चौक येथे मनीषा मुंडे यांच्यासह अन्य भाजपमधील महिलांनी पोस्टर झळकावत ही मागणी केली. शिवाजी दांडगे, विकास कुलकर्णी, रामेश्वर भादवे, बबन नरवडे, लक्ष्मण शिंदे, ताराचंद गायकवाड, सचिन मिसाळ, सविता कुलकर्णी, अमृता पोलतकर आदींची यावेळी उपस्थिती होती.